नमस्कार. पुणे मेट्रोला प्रथम शुभेच्छा. आमच्या पुण्यात जेव्हा मेट्रो सुरू झाली त्यावेळेला आम्ही सुरुवातीला उगाचच खूप आम्ही फिरलो आहे आणि आता तर परवाचा प्रवास म्हणजे भोसरी ते सदाशिव पेठ केवळ तीस मिनिटात आम्ही घरी आलो आणि सगळ्यात आनंद स्वारगेटचं जे मेट्रो स्टेशन बघून खूप आनंद झाला. आठ मजले जवळपास, म्हणजे माझ्या अंदाजाने, मला नक्की माहिती नाही, आम्ही खालून वर येतोय चार चार सरकते जिने चढून. आणि पुणे मेट्रोला काय म्हणा म्हणावं, तुमचे स्टेशन्स किंवा फारच छान म्हणजे. आणि सगळ्या मेट्रो तर छान आहेच आहेत, पण आमची पुणे मेट्रो तर छानच आहे.
पूर्वी सदाशिव पेठेतनं पुणे स्टेशनला जाणं हे एक मोठं दिव्यच होतं, कारण वाटेत लागणारी गर्दी, लागणारा प्रवासाचा वेळ, हे सगळं बघता आताची मेट्रो आम्ही अक्षरशः वीस मिनिटात डेक्कन जिमखान्यावरनं पुणे स्टेशनला वीस मिनिटात आम्ही पोचलो इथं आणि सुखकर प्रवास झाला. तेही सुद्धा डायरेक्ट आम्ही पुणे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर आता उतरणार होतो.